शिंदेसाठी थोड्याच वेळात आता राजभवनावर पत्र जाणार आहे.
तर एकनाथ शिंदेबद्दलचा जो सस्पेन्स होता तो संपलेला आहे आणि आता शिंदे उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहे आणि थोड्याच वेळात राजभवनावर शिंदेसाठी पत्र जाणार आहे. आणि आता बघतोय की जो सस्पेन्स कायम होता तो संपलेला आहे आणि शिंदे उपमुख्यमंत्री पदाची आज शपथ घेतील.
काल राजभवनावर सत्ता स्थापनेचा दावा केल्यानंतर मुख्यमंत्री eknath shinde माध्यमांसमोर बोलले होते की थोडं थांबा, संध्याकाळपर्यंत मी माझी भूमिका जाहीर करतो. मात्र त्यांनी संध्याकाळी तर काय भूमिका जाहीर केली नव्हती, बैठकांचा सिलसिला सुरू होता. मात्र आता बातमी आली ते म्हणजे शिंदेसाठी आता थोड्याच वेळात राजभवनावर पत्र जाईल आणि अखेर शिंदे हे मंत्रिमंडळात असणार आहेत, उपमुख्यमंत्रीपद ते स्वीकारणार आहेत. आपण अधिक माहिती घेऊ, आमचे प्रतिनिधी सूरज मसुकर आपल्यासोबत आहेत. सूरज, उपमुख्यमंत्री पद ते स्वीकारतील, पण गृहमंत्री पदाचं काय?
नक्कीच आजही गृहमंत्री पद आम्हालाच हवंय अशी शिवसेनेची मागणी आहे. आता शिवसेनेच्या अनेक नेत्यांनी ही जी मागणी केलेली आहे, जर का उपमुख्यमंत्री पद एकेकाळी फडणवीसांकडे होतं तेव्हा गृहमंत्री पद देखील त्यांच्याकडे होतं, त्यामुळे आमची मागणी जी आहे ती बरोबर आहे. आज एकनाथ शिंदे हे उपमुख्यमंत्रीपदी विराजमान होणार आहे, तसं पत्र आता थोड्याच वेळात राजभवनावरती जाणार आहे. मात्र गृहमंत्री पदाबाबत अद्याप सस्पेन्स कायम आहे आणि आम्ही सर्व जे निर्णय आहे ते एकनाथ शिंदे जो निर्णय घेतील त्या निर्णयाला आमचा पाठिंबा असेल. मात्र शिवसेना ही आग्रही आहे गृहमंत्री पदासाठी, पण आता आणि भाजप देखील एका ठिकाणी आग्रही आहे की भाजप गृहमंत्री पद सोडायला तयार नाही.
हम्म
मात्र आता हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे की गृहमंत्री पद नेमकं कोणाच्या पारड्यामध्ये पडतंय, कारण भाजप खूप आग्रही आहे आणि असं देखील कळत आहे की गृहमंत्री पद हे भाजपकडे जाणार, त्यामुळे उपमुख्यमंत्रीपदी एकनाथ शिंदेच राहतील, मात्र गृहमंत्री पद हे भाजपकडे जाणार अशी माहिती जी आहे ती समोर येते.
सूरज, आपण बघतो की थोड्याच वेळात आता अमित शाह दाखल होतील. अशा वेळेला अमित शाह आल्यानंतर काय खलबत होऊ शकतात का गृहमंत्री पदाबाबत? काय तिढा मंत्री पदाचा तिढा काय सुटू शकतो का?
नक्कीच थोड्या वेळात अमित शाह हे मुंबईत दाखल होणार आहेत, त्याआधी ते सह्याद्रीवरती जाणार आहेत आणि त्या ठिकाणी महायुतीचे नेते देखील जाणार आहेत. त्या तिघांमध्ये देखील गृहमंत्री पदावरून चर्चा होऊ शकते. मात्र जी ठोस एक ठोस बातमी जी आपल्यापर्यंत पोहोचलेली आहे ती म्हणजे भाजप काहीही झालं तरी गृहमंत्री पद सोडायला तयार नाही. तसं काल देखील devendra fadnavis यांनी जेव्हा महायुती महायुतीच्या नेत्यांची बैठक वर्षाती पडली होती तेव्हा देखील devendra fadnavis यांनी हा सूर लावला होता की तुम्ही इतर कोणतीही खाती घ्या, मात्र गृहमंत्री पद हे भाजपकडे राहील अशी असा सूर जो होता तो devendra fadnavis यांनी व्यक्त केला होता. मात्र आता अमित शहाच्या बैठकीत नेमकं काय निर्णय होतोय, अमित शाह नेमकं यावरती काय निर्णय घेतात आता हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे.
सूरज, सत्तेतलं हे दोन नंबरचं गृहमंत्रीपद प्रत्येक पक्षाला हवंच असतं. मात्र शिंदेने अगदी पहिल्यापासून गृहमंत्रीपदावर दावा केला होता, त्यांच्या सगळ्या आमदारांनी देखील दावा केला होता. त्यामुळे आता काय मध्यम तोडगा निघणार का, का सुवर्णमध्य साधला जाणार का, हे बघणं खूप महत्त्वाचं आहे. याबद्दल काय सांगाल?
गृहमंत्री पद हे नक्कीच खूप महत्वाचं मानलं जातं. मुख्यमंत्री पदानंतर गृहमंत्री पद हे खूप महत्वाचं मानलं जातं. ज्या पक्षाकडे गृहमंत्री पद आहे त्या पक्षाकडे सर्व मंत्र्यांवरती, त्यांना नेत्यांवरती असतील किंवा आमदारांवरती असेल त्या खात्याद्वारे नजर ठेवता येते. त्यामुळे प्रत्येकाला ते पद हवं असतं, प्रत्येक पक्षाला ते पद हवं असतं. मात्र आता पाच वाजता शपथविधी आहे. गृहमंत्री पदावरनं अनेक रस्तिकेत आपल्याला महायुतीच्या नेत्यांमध्ये पाहायला मिळाली होती. एकनाथ शिंदेंना गृहमंत्री पद मिळावे यासाठी अनेक शिवसेनेच्या शिवसेनेच्या नेत्यांनी लॉबिंग केली होती, मागणी केली होती आणि आजही शिवसेनेच्या नेत्यांची तीच मागणी आहे की गृहमंत्री पद हे शिवसेनेला मिळावं मिळावं एकनाथ शिंदेना मिळावं. पण आता तीन वाजता अमित शहा मुंबईत येतील आणि सह्याद्री अतिथीगृहावरती ते थांबतील. त्या दोन तासांमध्ये जी काही चर्चा होईल, जी काही बैठक होईल ते पाहणं महत्वाचं आहे की गृहमंत्री पदावर नेमका काय निर्णय होत आहे. पण जर का या आजच्या बैठकीत काही ठोस निर्णय नाही झाला तर मात्र येत्या दोन दिवसामध्ये जेव्हा पुढचा मंत्रिमंडळ विस्तार होईल त्या दोन दिवसात चर्चा होईल, सर्व महायुतीच्या नेत्यांमध्ये चर्चा होईल, खाते वाटपावरती चर्चा होईल आणि त्या चर्चेमध्ये देखील गृह खात्यावर देखील चर्चा होईल आणि तेव्हा नक्की कळेल की गृह खातं कोणाकडे जाणार आहे. मात्र जर का पाहायला गेलं तर भाजप पूर्णपणे आग्रही आहे की गृह खातं भाजपकडेच राहावं आणि देवेंद्र फडणवीसच ते गृह खातं सांभाळतील. मात्र एका ठिकाणी eknath shinde देखील खूप आग्रही आहेत, शिवसेना देखील खूप आग्रही आहे की गृह खातं आमच्याकडेच राहावं.
हम्म
मात्र आता या गृह खात्यावर नेमकं त्याचा कोणाच्या पारड्यात पडतंय, गृह खात्यावर आता महायुतीमध्ये मतभेद मतभेद पुन्हा वाढतील का की खेळीमेळीचं वातावरण राहील, ते आता हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे.
सूरज, शिंदे आता उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणार हे स्पष्ट झालेलं आहे. मात्र आणखी काही मलिदार खाती, खूप महत्वाची खाते, त्यामध्ये अर्थ आहे, महसूल आहे, अशी खाती तरी आपल्याला मिळावीत असा देखील त्यांचा डाव असू शकतो, त्याबद्दल काय सांगशील?
नक्कीच इतरही खाती, गृह खाती सोबतच इतर नगरविकास खाता असेल किंवा मग महसूल खाता असेल आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे अर्थ खाता. अर्थ खातं देखील आम्हाला मिळावं यासाठी शिवसेनेच्या नेत्यांची मागणी आहे, शिवसेनेची मागणी आहे आणि त्यामुळे कुठेतरी अशी देखील माहिती समोर येत आहे की अर्थ खातं हे राष्ट्रवादीकडेच राहावं, अजित पवारांकडेच राहावं म्हणून कुठेतरी ajit pawar यांनी दोन दिवस दिल्लीवारी केली होती. अमित शहाच्या अमित शहाची भेट घेण्यासाठी ते दिल्लीत गेले होते. मात्र तेव्हा अमित शहा यांची भेट ते घेऊ शकले नाही, कारण कुठेतरी त्यांना असं कळलं होतं की अर्थ खातं देखील शिवसेनेला हवं आहे, त्यामुळे शिवसेना या सगळ्या गोष्टीची लॉबिंग करते. जर का आम्हाला गृहमंत्रीपद नाही मिळालं तर मग आम्हाला अर्थ खातं मिळावं अशी देखील मागणी ही शिवसेनेने केली होती. त्यामुळे कुठेतरी ajit pawar कुठेतरी दिल्ली दरबारी गेले होते आणि दोन दिवस ते दिल्लीमध्ये होते. मात्र अमित शहांची त्यांची भेट झाली नाही. गृह खातं असेल, नगर विकास खातं असेल, महसूल खातं असेल, इतर जी चांगली खाती आहेत ती शिवसेना डिमांड करते, ती शिवसेनेची मागणी आहे. मात्र आता आज या तिघांची तिघांचा शपथविधी झाल्यानंतर पुढच्या दोन दिवसामध्ये जी काही खाती वाटप होईल, दोन दिवसांमध्ये जी काही खाती वाटपावरती चर्चा होईल तेव्हा मात्र हे पाहणं महत्वाचं आहे की जी वजनदार खाती आहेत ती कोणाकोणाच्या पारड्यात पडतात.
हम्म
जसं की अर्थ खातं हे आधी अजित पवारांकडे होतं, ते नेमकं कोणाकडे राहणार आहे, ते नेमकं कोणाला मिळणार आहे, गृह खातं नेमकं कोणाला मिळणार आहे, नगर विकास असेल किंवा महसूल खातं असेल ते नेमकं कोणाच्या पारड्यात पडणार आहे, ते आता खरंच खूप महत्वाचं मानलं जाणार आहे. कारण येणारा येणारा जो पाच वर्षाचा कालावधी असेल तो खूप महत्वाचा मानला जाणार आहे. कारण आतापासूनच खाते घेऊन महायुतीमध्ये कुठेतरी रस्सीखेच आपल्याला सर्वांना पाहायला मिळाली होती. मात्र आता
निश्चितच सूरज सूरज तू आमच्याबरोबर असंच थांब. आपण पुन्हा एकदा प्रेक्षकांना या महत्त्वाच्या बातमी संदर्भात सांगूया.
तर आपण बघतोय की शिंदेंचा उपमुख्यमंत्री पदाचा जो सस्पेन्स आहे तो आता संपलेला आहे. शिंदे उपमुख्यमंत्री पदाची शपथ आज घेणार आहे आणि शिंदेंसाठी थोड्याच वेळात राजभवनावर पत्र देखील जाणार आहे. तर आपण काल बघतोय, काल सत्ता स्थापनेचा दावा केल्यानंतर सविस्तर माहिती जी आहे ती eknath shinde संध्याकाळी सांगणार होते आणि त्यानंतर devendra fadnavis यांनी देखील वर्षावर जाऊन एकनाथ शिंदेंची भेट घेतली होती आणि आज सकाळपासून आमदार देखील एकनाथ शिंदेंच्या भेटीसाठी वर्षावर गेले आणि आता शिंदेंचं मन वळवण्यात त्यांना यश आले की काय असं चित्र बघायला मिळतंय आणि आता शिंदेंचा उपमुख्यमंत्री पदाचा सस्पेन्स जो आहे तो संपलेला बघायला मिळत आहे.
शिंदे गटाचे जे आमदार आहेत त्यांनी देखील शिंदेंची मनधरणी केली होती.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.